उन्हाळ्यात शरीरातील पाणी कमी होऊ नये म्हणून हे बारा पदार्थ आवश्यक खा, उष्णतेचा त्रास होणार नाही. मंडळी, उन्हाळ्यात वाढत्या तापमानामुळे शरीराचे तापमानही वाढते, तसेच शरीरातील पाणीही कमी होते. मनुष्याच्या शरीराच्या आकारमानानुसार पंचावन्न टक्के ते सत्तर टक्के पाणी असावे. त्यामुळे आपल्या शरीरातील पाण्याची पातळी नियंत्रित राखणे अत्यंत गरजेचे आहे. उन्हाळ्यात घामावाटे शरीरातील पाणी कमी होत असते, त्यामुळे दिवसभरात सात ते आठ ग्लास पाणी पिण्याची आवश्यकता असते. इतक्या प्रमाणात पाणी प्यायले नाही तर शरीराला पाण्याची कमतरता भासते. शरीराकडून पाण्याची पातळी कमी झाल्याची काही लक्षणेही दर्शवली जातात, जसं की लघवीचे प्रमाण कमी होणे, गडद पिवळ्या रंगाची लघवी होणे, तोंड कोरडे पडणे, डोकेदुखी, अस्वस्थता, चक्कर येणे, त्वचा कोरडी पडणे, उलट्या, जुलाब होणे इत्यादी. चला तर मग जाणून घेऊया की कोणते पदार्थ आहेत जे खाल्ल्याने शरीरातील पाणी नियंत्रित राहते आणि आपल्या शरीरातील पाणीसुद्धा कमी होत नाही. नंबर एक, शरीराचे डिहायड्रेशन होऊ नये यासाठी भरपूर पाणी प्यावे. दहा ते बारा ग्लास पाणी प्यावे. तहान लागत नसेल तर थोडे थोडे पाणी पित राहावे. नंबर दोन, सरबत. अशक्तपणा आला असेल तर लिंबू सरबत, कोकम सरबत, साखर, मीठ पाणी किंवा इलेक्ट्रॉल पावडरचे सरबत प्यावे. शहाळ्याचे पाणी देखील पिता येते. नंबर तीन, ताक. जेवणामध्ये मधुर ताकाचे सेवन करावे, त्यामुळे ऊर्जा मिळते. चार, पाणीदार फळे. मोसमी फळे जसे की संत्री, मोसंबी, कलिंगड, खरबूज, स्ट्रॉबेरी या सर्व फळांमध्ये पाण्याचे प्रमाण भरपूर असते, त्याचे सेवन अवश्य करावे. नंबर पाच, भाज्या, कडधान्ये. सलाडचं सेवन अधिक प्रमाणात करावे, कारण त्यात पाण्याचे प्रमाण अधिक असते. त्याशिवाय प्रथिने, ओमेगा थ्री फॅटी ॲसिड, तंतुमय पदार्थ, लोह आणि अँटीऑक्सिडंट हे घटक भरपूर प्रमाणात असतात. काकडी, टोमॅटो, कोबी, बीट तसेच मोडाची धान्ये आहारात नियमित असावीत. नंबर सहा, फळांचे रस. ताज्या फळांचे रस प्यावेत, जसे उसाचा रसही प्यायला जाऊ शकतो. शरीरातील पाणी कमी होऊ नये म्हणून उसाच्या रसात पुदिना घालून पिता येऊ शकतो. नंबर सात, दही. उन्हाळ्यात शरीरातील पाणी कमी झाल्यास दही हा उत्तम पर्याय आहे. त्यात पाण्याचे पंच्याऐंशी टक्के प्रमाण असते. तसेच त्यात पचनासाठी आवश्यक जीवाणू असतात, म्हणजे प्रोबायोटिकचे प्रमाण भरपूर असते. दह्यामुळे आरोग्याचे अनेक फायदे होतात. त्यामुळे उन्हाळ्यात थंडावा देण्याबरोबरच पाण्याचे प्रमाण वाढवते. शिवाय प्रथिने, बी जीवनसत्व आणि कॅल्शियमही मिळते. दह्याचे ताक, लस्सी असे प्रकारही तयार करता येतात. नंबर आठ, ब्रोकोली. ब्रोकोलीमध्ये ऐंशी टक्के पाणी असते, तसेच पोषकही असते. ती नैसर्गिक अँटी इन्फ्लामेटरी गुणधर्मांनी युक्त असते. त्यामुळे उन्हाळ्यात होणाऱ्या ॲलर्जीपासून आपला बचाव करते. याचा वापर सलाडमध्ये कच्चाही करता येतो, तसेच भाजी करूनही खाता येते. नंबर नऊ, सलाडची पाने. सलाडच्या पानात पंच्याण्णव टक्के पाणी असते. त्याचा वापर सँडविचमध्ये करता येतो. प्रथिने आणि ओमेगा थ्री यांचे प्रमाण भरपूर असते. तसेच चरबी नसल्याने कॅलरीही खूप प्रमाणात कमी असतात. नंबर दहा, भात.
भातामध्येही सत्तर टक्के पाणी असते, त्यामुळे शिजवलेला तांदूळ उन्हाळ्यात नक्कीच उत्तम आहार आहे. त्यात पुरेशा प्रमाणात लोह, कार्बोहायड्रेट्स इत्यादी असतात. तसेच उन्हाळ्याच्या काळात भात खाल्ल्यास चवही लागते. अकरा. आंब्याचे पन्हे. शरीरातील पाण्याचे प्रमाण योग्य राहण्यासाठी आंब्याचे पन्हे देखील रामबाण उपाय आहे. दिवसभरात दोन ग्लास आंब्याचे पन्हे प्यायल्यास उन्हाळ्याचा त्रास कमी होतो. आंब्यात झिंक, जीवनसत्व सी भरपूर प्रमाणात असते. आता आपण उन्हाळ्यामध्ये पाण्याचे प्रमाण कमी होऊ नये म्हणून काय टाळावे? पेय पदार्थांचे प्रमाण वाढवायचे असले तरीही त्यात सॉफ्ट ड्रिंक पिऊ नयेत. तसेच डबाबंद ज्यूस पिऊनही पाण्याचे प्रमाण वाढवण्याचा प्रयत्न करू नये. तसेच अतिप्रमाणात चहा, कॉफी पिणे टाळावे, कारण त्यात कॅफिन नावाचा घटक असतो ज्यामुळे तहान लागत नाही. अति तहान लागण्याची वाट पाहू नये. नियमित अंतराने पातळ पेय प्यावीत. जेवणापूर्वी अर्धा तास पाणी प्यावे, जेणेकरून पचनसंस्था अन्नाचे पचन करण्यासाठी तयार होते. तसेच जेवणानंतर कमीत कमी दोन तासांनी पाणी प्यावे. रात्री झोपून उठल्यावर सकाळी दोन ग्लास पाणी प्यावे, त्यामुळे शरीरातील विषारी घटक बाहेर टाकायला मदत होते. तर मंडळी, उन्हाळ्यामध्ये आपल्या शरीरामध्ये पाण्याचे प्रमाण कमी होऊ नये म्हणून या पदार्थांचा आपल्या आहारामध्ये समावेश करा आणि आपलं आरोग्य उत्तम ठेवा. धन्यवाद.